हुबळी आणि कोल्हापूर या दोन्ही ठिकाणाहून वंदेभारत रेल्वे सुरू होणार. कोल्हापूरहून वंदे मातरम रेल्वे सुरू करण्याची प्रवाशांची मागणी मान्य. बहुचर्चित हुबळी मिरज कोल्हापूर मिरज पुणे वंदे भारत पंधरा सप्टेंबरपासून सुरू होत आहे. आज कोल्हापूर ते मिरज आणि मिरज ते पुणे या मार्गावर वंदे भारत रेल्वेची चाचणी घेण्यात आली. यावेळी मिरज जंक्शनमध्ये D R M Indu Dubey, A D R M Brijesh Kumar Singh, senior D M E Deepak Khot, senior D M E Vijaysinh Daras, station master D T Tandale, मध्य रेल्वे मुंबई क्षेत्रीय सल्लागार समिती सदस्य सुकुमार पाटील यांच्यासहित रेल्वे अधिकारी, कर्मचारी आणि प्रवासी उपस्थित होते. यापूर्वी हुबळी ते मिरज आणि मिरज ते कोल्हापूर आणि परत कोल्हापूर ते मिरज आणि मिरज ते पुणे या मार्गावर वंदे भारत रेल्वे सुरू होणार होती. मात्र कोल्हापूरमधून थेट ही रेल्वे सुरू करावी अशी प्रवाशांची मागणी होती. प्रवाशांची ही मागणी मान्य झाली असून आठवड्यातून तीन वेळेला हुबळी ते पुणे आणि तीन वेळेला कोल्हापूर ते पुणे अशी वंदे मातरम रेल्वे धावणार आहे. मिरजहून सकाळी नऊ वाजून पाच मिनिटांनी ती निघेल. पुणे येथे दुपारी दीड वाजता पोहोचेल. परतीच्या प्रवासाकरिता पुणे येथून स दुपारी सव्वा दोन वाजता सुटेल आणि मिरज येथे संध्याकाळी सहा वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचेल. वंदे भारत ही मिरज ते पुणे आणि पुणे ते मिरज हे अंतर चार तास पंचवीस मिनिटांमध्ये पूर्ण करेल.
अच्छी एक सुविधा मिल रही है यहाँ मिरज, SANGLI इस क्षेत्र के यात्रियों के लिए. तो आशा है कि गाड़ी को अच्छी तरह से लोग इस्तेमाल करेंगे और इसकी पेट्रोनेज अच्छी होगी, ताकि और जो डिमांड है कि और गाड़ियां बढ़ाई जाएं और वंदे भारत चले, तो जितनी अच्छी इसमें टिकट बिक्री होगी उसी उतने ही अच्छे तरीके से आगे की जो डिमांड है वो मजबूत होगी और गाड़ियां मिलेंगी, सुविधाएं बढ़ेंगी. तो पहले तो मैं सभी क्षेत्रवासियों को बहुत ज़्यादा उनको शुभकामना देना चाहती हूँ और एक अच्छा उनके लिए एक ये अच्छी सुविधा मिल रही है, तो सब लोग इसको अच्छी तरह से इस्तेमाल करें, बस ये हमारी शुभकामना है.
गेल्या कित्येक वर्षापासून म्हणजे साधारण दोन वर्षापूर्वीपासून या भागातील लोकांची वंदे भारतसाठीची जी मागणी होती त्याची आज चाचणी मिर कोल्हापूर मिरज पुणे या मार्गावर होत आहे. परवा दिवशी हुबळी ते मिरज या मार्गावर चाचणी यशस्वी झालेली आहे. तसेच या मार्गाची आज चाचणी होईल. यानंतर या भागातील लोकांना एक चांगली सुविधा मिळेल, जलद सुविधा मिळेल. मिरज ते पुणे पूर्वी साधारण साडेसहा ते सात तासामध्ये गाडी जात होत्या, त्या आता ह्या सव्वा चार तासामध्ये पोहोचेल. त्यामुळे साधारण दोन तासाचा बचत होईल. त्याचबरोबर याचा जो प्रवास आहे तो अत्यंत सुखकर आहे. आता आपल्याला म्हणजे परदेशी असणाऱ्या ट्रेनच्या संदर्भातली जी आहे त्याच पद्धतीनं आपल्या भारताचे भारत मेक इन इंडियामधली ही ट्रेन असून या ट्रेनद्वारे प्रवास करणाऱ्या लोकांची जी फील आहे तो अत्यंत चांगला आहे. लोकांना एक चांगली सुविधा मिळत आहे. त्यामध्ये आता पूर्वी जे सुरुवातीला डिक्लेअर करण्यात आलं की हुबळी मिरज कोल्हापूर, पुन्हा मिरज पुणे अशी जी होती, त्याऐवजी आता त्यामध्ये आपण अकरा तारखेला रेल्वे मंत्र्यांना पाठवून यामध्ये बदल करायला सांगितलं. त्याप्रमाणे रेल्वे बोर्डाकडून बदल झालेला आहे आणि त्याप्रमाणे हुबळी ते पुणे तीन दिवस आणि हुबळी ते कोल्हापूर ते पुणे तीन दिवस असे आठवड्यातून सहा दिवस ही गाडी जाणार आहे. त्यापैकी तीन दिवस कोल्हापूरपासून सुटेल आणि तीन दिवस हुबळीपासून सुटेल. याचबरोबर आमची अत्यंत महत्त्वाची एक मागणी आहे, या भागातील खासदार असतील, माजी खासदार संजय काका पाटील, कोल्हापूरचे खासदार मुन्ना महाडिक साहेब, इचलकरंजी हातकणंगलेचे खासदार श्री धैर्यशील माने साहेब, त्याचबरोबर जिल्ह्याचे पालकमंत्री श्री खाडे साहेब आणि आमच्या रेल्वे कृती समितीचे मकरंद देशपांडे साहेब, आम्ही या खूप स्तरावर प्रयत्न केलेला आहे आणि कालच रेल्वे मंत्र्यांशी माननीय मकरंद देशपांडे यांची मुलाखत झाली आणि त्यावेळेला आग्रहानं त्यांना कोल्हापूर ते मुंबई वंदे भारतची मागणी केली आहे. त्यास त्यांनी अत्यंत चांगला प्रतिसाद दिला. त्यांनी लवकरच म्हणजे तातडीनं ही गाडी तुम्हाला देण्याचा मी त्यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे. त्यामुळे जी महत्त्वाची मागणी कोल्हापूर मुंबईची तीही लवकरच आपल्याला मिळू शकेल खात्री आहे. यावर या प्रवासींनी या गाडीचा लाभ घ्यावा असे आवाहन आम्ही रेल्वे कृती समिती मिरजच्या मार्फत करत आहोत आणि हा प्रतिसाद चांगला मिळाल्यास आणखीन आपल्याला दोन ते तीन गाड्या जास्तीच्या मिळू शकतात हे नमूद करू शकतो.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.